जपान मध्ये भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती जिथे आमदार झाले तिथे जाऊन त्यांचं नाव श्री योगेंद्र पुराणी हे पुण्यातील रहिवासी असून ते जपानला जाऊन आमदार झाले तिथे जाऊन त्यांनी सरकारवर बोलणी करून ए आए, Indians, मारती मारती जे ए आय ऑल जपान असोसिएशन ऑफ इंडियन्स आणि इंडिया कल्चर सेंटर या दोन संस्थांच्या माध्यमातून सरकारची बोलणी करून शिवाजी महाराजांचं तिथे स्मारक उभं केलं जाते त्या स्मारकासाठी जे अश्वारुन पुतळा आहे जी मूर्ती आहे छत्रपतींची ती महाराष्ट्रात तयार केली जाते पुण्यामध्ये तर तिची मिरवणुकीची सुरुवात ही कुठे करावी या संदर्भात आमची मीटिंग झाली असता की आपली छत्रपतींची राजधानी ही सातारा आहे याचा अभिमान संपूर्ण हिंदुस्तानला आहे तर साताऱ्यातून का सुरू करणार आहे असं त्यांनी आपल्याला आवाहन केलं आम्ही पुणेकर है या संस्थेने आणि पंधरा जानेवारीला आपल्याला त्यांनी तारीख दिली पंधरा जानेवारीला आपण समस्त सातारकर सर्व संस्था सर्व महिला गट हे याच्यात समाविष्ट होतात सर्व शाळा समाविष्ट होत पंधरा जानेवारीला संध्याकाळी चार वाजता गांधी मैदानावरून आपण या रथ यात्रेची सुरुवात करणार आहोत आपले छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व आपले आत्ताचे नामदार सार्वजनिक बांधकाम श्रींद्र बाबा यांच्या उपस्थितीत आपण आज सोहळा सुरू करतोय सोहळ्याची एक सुरुवात मिरवणूक आपण गांधी मैदानापासून सुरू करून पोहे नाट्यापर्यंत घेत आहोत हा विषय एवढा महत्वाचा आहे की साताऱ्यातून सुरुवात होऊन ही मूर्ती साधारणतः बारा राज्यांमध्ये जिथे मराठा साम्राज्य होतं, शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्य होतं, त्या बारा राज्यांमधून ही मूर्ती करणार आहे. त्या त्या ठिकाणी त्याच्या मिरवणुका पुण्यात भारतातल्या मिरवणुकांचं शेवट होईल व तिथून मूर्ती टोकियोसाठी प्रस्थान करेल. थोडक्यात असं की शिवाजी महाराज चालले टोकियो मोहिमेवर. याच पद्धतीने हे भगवं वातावरण झालंय. इंडो जपान सगळ्यांच्या मध्ये आपण आठ मार्चला तो कार्यक्रम टोकियो इथं घेतोय. त्या कार्यक्रमासाठी तिथले राजघराण्यातले राजे तिथे उपस्थित असणारे आपल्या राजघराण्यातल्या राजांच्या हस्ते इथे सुरुवात तिथल्या राजघराण्याच्या हस्ते तिथे प्रतिष्ठापना आणि या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्री तसेच पंतप्रधानांना बोलवण्याचा मानस आहे पण त्यांच्या वेळेस शेड्यूलमुळे अजून त्यांचं कन्फर्मेशन आलेलं नाही पण दोन मंत्र्यांची उपस्थिती तिथं कन्फर्म झालेली आहे टोकियोमध्ये तर हा ऐतिहासिक सोहळा साकार करून सुरुवात आहे. गुढीपाळवाच आपला आनंद समजावा आणि या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी साजरा करावा हे आवाहन करतो धन्यवाद झेंडा रोखला शिवरायांच अल्प जर पर्यासाठी जर योगदान बघितलं तर असा राजा पुन्हा होणे नाही अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीनं स्वतःच हे करून स्वतःच स्वराज्य महाराष्ट्र आणि जपान मध्ये अशा पद्धतीने बसत असताना याची सुरुवात सातारकरांसाठी ती एक सा सा पर्वणी असेल बारा स्टेट मधून जाताना हा पुतळा अतिशय चांगल्या पद्धतीनं जाईल आणि त्याचं अनावरण जपान मध्ये होत आहे किंवा अत्यंत चांगले आहे अठरा पकड जातीला बरोबर घेऊन सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली तशाच पद्धतीनं सर्व संघटना सर्व तुमच्या जाती धर्मातील लोकांसाठी हा एक वेगळा सोहळा असेल आता अतिशय चांगल्या पद्धतीनं साताऱ्यातून मिरवणूक निघावी यासाठी मराठा बिझनेस फोरम असेल आणि सर्वच राजकीय संघटना असतील किंवा इतर संघटना असतील त्यांनी एक चांगलं इतर प्रतिसाद मिळतोय आणि भव्य अशी मिरवणूक साताऱ्यातून ऐतिहासिक मिरवणूक निघेल यामध्ये कुठलाही पारंपरिक वाद्याशिवाय इतर काही कुठलंही वाद्य नसेल बघितलं तर गणपती तर आपण डी जेमुळे सगळं वातावरण दूषित तशा पद्धतीचं कुठलंही वाद्य असणार नाही अतिशय चांगल्या पद्धतीनं शिस्त पद्धत अशी ही मिरवणूक असेल राजवाड्यावरून निघालेल्या मिरवणुकीत खर तर आम्ही शाही मंत्र्यांना म्हणजे श्रीमंत खासदार श्रीमंत छत्रपती उदयराजे यांचं उपस्थिती तर प्रार्थनीय त्याचबरोबर सार्वजनिक सिंह शिवेंद्रसिंहराजे भोसले असतील नामदार मकरंद पाटील असतील नामदार जयकोमार गोरे असतील इतर आमदार असतील या सर्वांना आम्ही निमंत्रित करतोय त्यांनी या खरंतर सोहळ्यात सहभागी व्हावं आणि या सोहळ्या सोहळ्याची शोभा सर्वांनीच वाढवली पाहिजे खरं तर तळागाळातली माणसं जर उपस्थित राहिली तर अतिशय चांगली गोष्ट आहे म्हणजे म्हणूनच आम्ही सर्वांना आवाहन करतोय की ऐक म्हणजे जसं शिवाजी महाराजांचा इतिहास चांगल्या पद्धतीनं साताऱ्यातली मिरवणूक ही निश्चितपणानं ऐतिहासिक असावी साताऱ्यातली मिरवणूक शिस्तबद्ध असावी कारण साताऱ्यात आजपर्यंत जेवढे काय म्हणजे अशा आंदोलनात झाले असतील किंवा गोर्चे झाले असतील किंवा अशा मिरवणुका निघाल्या असतील त्या अतिशय शांततेने होतात त्याही पेक्षा चांगली अशी मिरवणूक होईल राजवाड्यावरून चार वाजता मिरवणूक निघाल्यानंतर त्याचा पोहे नाक्यावर खर तर शेवट मिळाली पुतळा मिरवणूक सरते मार्ग असा असेल राजवाडा वरच्या रस्त्यानं शेटे चौक परत खाली आला आणि शेटे चौकाचा खालच्या रस्त्याने त्याच दिवशी ही सगळी मंडळी साताऱ्यात मुक्कामाला असतील आमचं असंच चाललंय की छत्रपतीच्या घराण्यातच ह्या पुतळ्याचं एक दिवसाचं वास्तव्य राहून आमचं अशी सगळ्यांची मानसिकता आहे किंवा ठीक आहे जलमंदिर हे ऐतिहासिक आहे ह्या जलमंदिरात एक दिवस पुतळा जर राहिला तर त्याला एक वेगळं येईल म्हणून मा आम्ही ते उदय महाराजांना खरं तर आम्ही विनंती करणार आहोत एक दिवस पुतळा तुमच्या तिथं राहू येणाऱ्या माणसांची साठी आम्ही वेगळी व्यवस्था केली ते जर झालं तर अतिशय चांगला होईल पुतळा अतिशय सुंदर असा सुबक पुतळा त्यांनी बनवलेला आहे की जे साताऱ्यात सुद्धा खरं तर गोय नायकार सिद्धीर्थ आपण असं म्हणतो त्या सुद्धीर्थावर सुद्धा आताच्या पुतळा जर बघितलं तर बाकीचं जे अवतीभोवतीचं ज्या पद्धतीने सुशोभीकरण केलं गेलंय त्या तुलनेनं पुतळा छोटा होतोय तर राजघराण्यानं जी भूमिका घेतलेली आहे नगरपालिकेच्या माध्यमातून उदयराजे असतील किंवा शिवंदा असतील त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा पोहण्या किंवा ह्याच पद्धतीने मोठा करतायत ही बाब सुद्धा अतिशय चांगली आहे तशी ही बाब आपल्यासाठी सुद्धा तशी चांगली वाटते तशी जपानमध्ये शिवरायांचा पुतळा उभतोय आणि शिवरायांचा पुतळा उभारतोय म्हणजे आपल्या बरोबर शिवाजी महाराजांचं वलय हे अन्य देशात कशा पद्धतीनं आहे त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल